हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि काल मी दादरला गेले होते हे तर तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे आरोहीचा रिझल्ट पण आला. तर आरोहीचा रिझल्ट बऱ्यापैकी आलेला आहे. तर आता आरोहीचा रिझल्ट तुम्हाला दाखवलं असतं, पण आरोहीचा रिझल्ट ठेवला मी कपाटामध्ये. आणि त्याच्यानंतर रिझल्ट झाल्याच्यानंतर मग मी दादरला गेले आणि दादरवरून काय आणलं हे तुम्हाला दाखवलेलंच नाही मी. तर मी पहिलं तर तुम्हाला ते दाखवते की नेमकं मी दादरवरून काय आणलं ते. तर हे बघा, ह्या हार आणला. मला ह्या हार खूप म्हणजे बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता, घ्यायचा होता, घ्यायचा होता, पण ते राहिलं. हे बघा, हे हा वाला, हे व्यवस्थित दिसत नाही पण खूप छान आहे. अशी डिझाईन वगैरे पण मस्त आहे. अ वहिनी, हां दिसला दिसला. हे बघा सर, क्या थांब की जरा. तर हे बघा, हा एक हार आणला, म्हणजे हाच पूर्ण सेटच आहे. तर हा मस्त वाटला मला, खूप भारी वाटला. तर हे मी घेतलं आहे कशासाठी हे तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल की हे मी कशासाठी घेतलं आहे ते. तर मी बघितल्यावर मला म्हणजे बऱ्याच प्रकारचे तिथं डिझाईन वगैरे होत्या, पण मला हे हार खूप आवडला, त्याच्यामुळे मग मी हा घेतला. आणि ह्याच्यासोबत एक हे पण आलं आहे. तर हे बघा, हा छोटासा पण भेटला, हा छोटासा, आणि हा खरंच खूप भारी वाटतं. याची डिझाईन जी आहे ना तर खरंच खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर काय नाही, हे टिकली पॅकेट वगैरे आणलेले आणि हे आणलं परत क्लचर वगैरे आणलेले, बाकी काय आणलं नाही. तर आरोहीचा रिझल्ट पण छान आला. म्हणजे कशात ए ए सांगितलं आहे, हा आलेला आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण दादरवरून मी काय काय आणलं हे तुम्हाला मी दाखवलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं की चला दाखवते आता म्हणून. आणि त्याच्यासोबत कानातले जे आलेत ना तर ते पण दाखवते. खोल घालूया. हे बघा, हे कानातले आलेत त्याच्यासोबत. हां, हे बघा, हे कानातले पण खूप छान आहेत. मी हे पण घालू शकते त्या सेटवरती, पण सोन्याचं आहे आणि त्याच्यामुळे सोन्याचंच घालायचं आहे. हे बघा, हे पण आणलं आहे. ठीक आहे, म्हणजे हे दोन्ही एकच आहे, हे दोन्ही एकच आहे. तर हे सगळं डब्यामध्ये घालून वगैरे ठेवलं होतं, तर ते दाखवायचं लक्षातच नाही तुम्हाला. तर आता म्हटलं की चला दाखवते म्हणून. तर काम वगैरे सगळं झालेलं आहे आता सध्या तरी. आणि तनिष्का तिकडे बसली आहे. तर चला मी हे सगळं ठेवून घेते आता. आणि वहिनी इकडे या. कुणी वहिनीला पण विचारू कानाचं ही गळ्यातलं कसं आहे ते. हे छान वाटतं ना साडीवर घालायला, साडीवर घालायला एवढं भारी वाटतं नाही.
तेच आहे ना आता आणलेलं.
हां, काल आणलं दादर, तर खूप छान वाटतं. आणि हे बघ, हे म्हणजे दोन सेटच आहेत, हे सोबतच आहेत. हे बघितलं, हो लय भारी वाटतं, लय म्हणजे लय भारी वाटतं, म्हणून मी घेतलं.
बघणारच आहे सगळे.
हां, तर घातल्यावर बघालच तुम्ही. तर मी कधी घालणार आहे, काय घालणार आहे हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर कळेल. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायला लागतील. आणि चला आता हा ब्लॉग जो आहे तो छोटासा, हा छोटासाच ब्लॉग बनवला, कारण टाईम होत नाही आहे, कारण खूप सगळे काम आहेत त्याच्यामुळे. तर छोटासा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.